नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आता आपण लोणावळा या ठिकाणची पाच अतिसुंदर पर्यटन स्थळे व माहिती पाहणार आहोत. लोणावळा. लोणावळा हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. पश्चिम भागाच्या सह्याद्री भागात वसलेले हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशन आहे. खास करून पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी असते. मित्रांनो, हे पर्यटन स्थळासोबत येथील चक्की खूपच प्रसिद्ध आहे. ही चवीने खूपच आंबट गोड लागते. हे सुंदर हिल स्टेशन असल्यामुळे भारताबरोबर अनेक ठिकाणचे पर्यटक येत असतात. चला पाहूया लोणावळ्यातील सर्वात सुंदर व आकर्षक पर्यटन स्थळे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. अमृतांजन पॉईंट हे लोणावळ्यामधील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक आहे. खंडाळा घाटाच्या सुरुवातीला आपल्याला हा पॉईंट पाहायला मिळतो. अमृतांजन हा लोणावळ्यातील उत्कृष्ट पॉईंट आहे. या ठिकाणचे आनंददायी वातावरण असल्यामुळे हे एक पिकनिक स्पॉट बनलेले आहे. लोणावळ्यापासून अमृतांजन पॉईंट सात किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. डायनासोर पार्क हे पार्क लोणावळ्यामधील लोकप्रिय ठिकाण आहे. डायनासोर पार्कमध्ये विविध प्रकारचे छत्तीस डायनासोर पाहायला मिळतात. हा पार्क सहा ते सात एकर एवढ्या परिसरात वसलेला आहे. मित्रमैत्रिणीसोबत आणि कुटुंबासोबत पर्यटन स्थळ पर्यटन स्थळाला बरेच जण भेट देत असतात. हे ठिकाण लोणावळ्यापासून डायनासोर पार्क सात किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. कार्ली लेणी. मित्रांनो, कार्ली लेणी ही लोणावळ्यामधील ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. या लेणीत प्राचीन बौद्ध मंदिरे असून या लेण्या खडकात कोरलेल्या आहेत, म्हणून या लेणीला कार्ली लेणी म्हणतात. कार्ला लेणी ही भारतातील सर्वात आर्किटेक्टच्या प्रसिद्ध केंद्रापैकी एक आहे. या लेणीमध्ये भारतातील सर्वात मोठा चैत्यस्कोप येथे स्तूप असलेल्या प्रार्थनागृहसुद्धा पाहायला मिळते. लोणावळापासून ही लेणी साधारणतः अकरा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. कुणे धबधबा. हा धबधबा लोणावळ्याबरोबर महाराष्ट्रातील लोकप्रिय धबधबा आहे. हा धबधबा महाराष्ट्रातील कुणे गावाजवळ आहे. लोणावळ्यामधील सर्वात सुंदर हा धबधबा आहे. हा धबधबा दोनशे मीटर उंचीवर खाली झेपावतो आणि त्याचबरोबर या सभोवतालचे वातावरण निसर्गसंपन्न पाहायला मिळते. Tiger leap point. Tiger leap point सुंदर आणि आकर्षक ठिकाण आहे. हे ठिकाण पर्यटन आणि निसर्गप्रेमीसाठी उत्तम आहे. या ठिकाणी असलेल्या टेकडीच्या उंच माथ्यावरून आपल्याला आश्चर्यकारक हवामान पाहायला मिळते. टायगर पॉईंटचा आकार हा दरीत उडी मारणाऱ्या वाघासारखा दिसतो, म्हणून याला टायगर लीप पॉईंट असे म्हणतात. येथून सूर्यास्ताच्या वेळी सूर्याचे दृश्य पाहून पर्यटकांचे मन अगदी थक्क होऊन जाते. अशी ही लोणा लोणावळ्यामधील पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.